दरड कोसळण्याची शक्यता आहे भाई. बोर्ड बीड बघ यांचे, फुल वन साइड बोर्ड लावले त्यांनी. एसी कर बंद भाई, जाऊ आपण असे आरामात. नको भाई, इच्छाच नाही माझी बाहेर निघायची इथं. मला असं झालंय मी कधी खाली पोचतोय.
ही अशी कलर का निघतो हा असा?
तो पेंट केलेली आहे ती डिक्की. विजिट अगेन भाई, नाही येणार परत इथं.
पण का निघतो तसा कलर?
अरे क्वालिटी खराब आहे कलरची म्हणून.
माझ्या त्याला कंपनीचाच कलर होता, तो का निघाला?
पाण्याच्या प्रेशरने पण निघतो कधी कधी.
दोन चाकी प्रतिदिन तीस रुपये, चार चाकी प्रतिदिन पन्नास, इतर वाहन ऐंशी.
हम्म. हो भाई, खतरनाक आहे भाई इथला व्ह्यूच डेंजर आहे. वायपर मध्ये पाणी आहे का रे? मार जरा.
काचेला स्क्रॅचेस पडलेत. दोन दिवस गुड्डू भेटला, घशापर्यंत आलेला माझ्या घशापर्यंत.
हम्म. का
आई झोपली टोपला असता, घासला असता.
बेकार
सांगू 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 बोललो नको.
नुसते इको आहेत भाई इथे, वन साइड इको आहेत. डेंजर आहे पण ही प्लेस भाई. मी पहिल्यांदा आलो आयुष्यात, पण माझी इच्छा नाही परत यायची रस्ता बघून. दरड कोसळण्याची शक्यता आहे भाई. बोर्ड बीड बघ यांचे, फुल वन साइड बोर्ड लावले त्यांनी. एसी कर बंद भाई, जाऊ आपण असे आरामात.
जातो का
नको भाई, इच्छाच नाही माझी बाहेर निघायची इथं. मला असं झालंय मी कधी खाली पोचतोय. नंबर बघितला मेकॅनिकचा, गिरगर्दन घाट.
गाड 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 गाड.
नाही भाई, फुल स्वतःच्या रिस्कवरती या इथे, जो कोण येईल त्यांनी, कारण इथे भाई टी परमिटवाले जे आपले आहेत शेट लोक, one side U P Bihar.
मी गाडीच्या घ्यायला
अरे डेंजर आहे भाई, डेंजर आहे. मी पहिल्यांदा आलोय पण माझी फाटली आहे भाई इथे वरती येऊन. व्ह्यू आहे पण नाही, ती वाईब नाही इथे.
माळशेज घाटात का जाशील आता?
भीती वाटते भाई, भीती वाटते. माळशेज घाट, अरे मी एवढे घाट फिरलोय, कधी मला भीती नाही वाटली. भीती नावाचा प्रकार नाही मला कधी वाटला. ह्याच्यापेक्षा डेंजर डेंजर ते पण आपण रात्री ट्रॅव्हल केलं भाई.
इथे इकोवाल्यांची भीती आहे तुला.
इको नाही, मला रोडची भीती आहे. मग काय माहिती मला असं, म्हणून मी तुला बोललो पण नाही का मला चालवायला दे गाडी. इच्छाच नाही माझी चालवायची. हे तर भाई इथले वन साइड पब्लिक आहे इकोवाले.
सेफ रहे, सुरक्षित रहे.
अरे भाई रे, बघ बघ इको इको बघ, वन साइड इको आहे तिथं. एक इको ही बघ, लगेच पाठवाट दुसरी इको.
बोल. काय नाही, ड्राईव्ह करतोय. तो घ्यायला येतोय. हा, कुठे कुठे पोचली? मुंब्रा. अरे यार, मी मुंबईला आलेलो.
Side one side one side भाई, वन साइड.
दरड कोसळण्याची शक्यता.
नको भाई, दरड कोसळायलाच नको. आम्ही जाईसवर काय नको कोसळू दे, आम्ही खाली उतरल्यावर पाहिजे ते कोसळू दे.
मी मी कुठे माहितीये का? तुझ्या मनात. जिथे दरड कोसळली.
हम्म.
कड्यावरचा गणपती वा फेमस पॉइंट.
कुठे इथे आहे काय रस्ता?
हा बघ ना, आलं इकडनं.
कुठून आहे? चालत जायचं कड्यावरचा गणपती.
हा ट्रॅकवर. मी गेलो नाही कधी. नाही नाही, मी बाहेर आहे. हॅलो हॅलो, आवाज नाही ना?
मजा आहे भाई, मजा आहे फुल इथे फुल.
बाय.
टर्न बघ मारायला कुठे गेला भाई तो.
जंगल.
भाई रात्री काय येशील इथे
मजा येते रात्री आलं. मी रात्रीच आलं.
ना? माझे तर भाई दिवसा हे आलं तर मी रात्री तर यायचो पण नाही इथे.
ही माझी मिनी ट्रेन.
हम्म नाही माझ्या आता पहिले स्टार्टिंगला चढताना इच्छा झालेली मिनी ट्रेनने.
ते बघ, धरण होते. हे काय तुझ्याकडे पेरू आहे का?
पेरू आहे खाली पण आहेत पेरू.
खायचे का? बोरं बिरं पण दिसतात मला.
नाही पेरूच आहेत आणि ते वेगळीवाली बोरं आहेत बाई, कच्चीवाली बोरं असतात ना, ती आंबट बिंबट लागतात पक्की, ती वाली नकोच ती बेंच. सुखरूप खाली उतरलो ना का आपण काहीतरी वडा बिडा खाऊ, वडापाव वगैरे, पण इथं नको बाई. इच्छा मेली माझी खायची. मला असं झालं मी कधी खाली असं जमिनीला टच करतोय. अरे कसले हाईट आहे बाई, काय आहे विषय, नकोच. हा टर्न बा, अरे खड्ड्यात टर्न आहे बाई. इकोवाले का का बोल फॉर्म मध्ये तो टर्न गेला का रे? ती गाडी बलेनो होती ती फाटलेली, नेली असेल त्यांनी खाली बाई टोचनवाल्याने.
हे बघ, इथंच होता.
इथे होता काय?
हम्म.
हम्म हे काय इथे दगड लावलेत त्यांनी, ती पण काढली नाही बाई लोकांनी.
कशाला फाटला?
काय बोलशील यार. हे बघ दगड पण रस्त्यातच ठेवून दिले सगळे. तो ना या याला स्टार्टिंगला इथे घासला असेल आणि त्यांनी इथे युटर्न मारलाय शंभर टक्के. युटर्न मारून तो खाली गेला बाई, तिकडे परत तोंड करून उभा राहिला. डेंजर आहे बाई.
मांजर आहे, मांजर बोलतोय, हे बघ.
बाबा पटकईल धरून त्याला मी लगेच भेटला हातात तर. बाबा I am rider बघा आलाय तसं जाशील बोला खाली. माझी इच्छाच नाही आली रे बाहेर पण सनरूफ मधून निघायची, पण का व्हिडिओ काढू सनरूफ मधून निघून ना लागली
त्यांना खाली पडला की त्याला बॉडी पण नाही भेटत.
बॉडी. अरे कपडे भेटले तर नशीब समज घरच्यांना, बॉडी तर लांबची गोष्ट आहे. अरे डीप बघ ना काय आहे ती, किती हाईट आहे. असेल याचा कुठेतरी फलक असेल याचा लिहिलेला. ती हे भेटली पाहिजे, बलेनो बलेनो दिसली पाहिजे आपल्याला खाली. क्लिक बेट थंबनेल टाकायला काम येईल मला.
अरे हा,
जाताना काढायला पाहिजे होतं, लक्षात नाही आलं माझ्या.
अपनी सुरक्षा अपनी हाथ.
हा
हा भाई, आले असते, मजबूत आले असते व्ह्यूज. माथेरान में हुई दुर्घटना. न्यूज चॅनलवाल्यांनी घेतले असते.
लगेच भाई
न्यूज चॅनलवाले विकतात काय व्हिडिओ?
त्यांना व्ह्यूजचे पैसे येतात ना,
नाही नाही, पण व्हिडिओज विकतात काय लोक?
विकत नाहीत रे ते, न्यूजसाठी बोलत होता ना. याचा काय क्लच बीच जळलं वाटतं का याचा, अटकला.
उतरलो का उतरून?
काय आला बाई?
खाली सोडतो आता.
सोडतो ना गाडीला.
चल ना,
काय आलाय?
डिझेल टाकून बघतो.
अरे वन साइड खाली उतरला असेल डिझेल. लेवल किती आहे? फिफ्टीच्या खाली आहे का?
झिरो दाखवते डायरेक्ट.
बाप, उतरला तो वन साइड.
येतो, बस बस.
तुला सोडायचे? बस बस बस. अरे हो भाई थांब.
घाई असते.
अरे इको आल्याने नको केलाय आल्यापासून नुसते पाम पाम पुम पुम.
हे सगळं सीएनजी असतं.
सीएनजी आहेत काही, पेट्रोल आहेत काही, बाहेरून सीएनजी बसवलेले आहेत. आता बसवाला फसला बिचारा, लय वरती येऊन फसलाय आणि तो पण.
हा ना, लॉक
कोण आहे का त्याच्यात?
कोण नाही होते, ते गेले वर.
बोलवलं का कोणाला नाही?
हम्म.
नाही तर नंबर होता. अरे दानिशचा नंबर होता, त्याला दिला असता. इथे खाली एक मेकॅनिक आहे दानिश म्हणून, आहे चांगला मेकॅनिक. अरे बाबा, आता हा कसा जाईल वरती? ती इको जबरदस्ती चाललेली हो, अडकला तर तिथं.
अरे बाबा, त्याला बोल गाडी घ्या, वरती अटकली त्या गाडीच्या इथं.
युटर्न पण नाही मारू शकत हा.
ही गाडी कशी ही कशी काय काय माहिती बस.
नाही बट आपली बस अटकली तिथं अटकेल ना.
हो, अटकेला.
हा मग तेच बोललो, तिथं कार जाईल एवढाच रस्ता आहे.
बस चढलीच नाही ती.
अरे ती चढणीला ना डिझेल तिचा सगळा एक साईडला आला असेल, त्याच्यामुळे हे झाली असेल ती. इथं वर जाताना जायला एक तर इको करून जायचं, नाही तर टाय टँक फुल करायची कुठलीही गाडी असू दे, बस बीस मोठी. कारण हे चढणीला हे प्रॉब्लेम होतातच त्यांना.
थंड नाही इथं क्लायमेट एवढं.
रात्रीची थंडी बेकार असेल इथे. बारा मिनिटं झाली आपल्याला वरून निघून, तरी पोचलो नाही अजून.
मोठा वाटतो रस्ता.
व्ह्यू वाईज चांगला आहे, पण असं हे नाही, म्हणजे मजा नाही आली पाहिजे तशी. त्या काहीतरी बघतोय, नवीन जागा आहे.
आता नाही, पावसाळ्यात आलास तर मजा येते.
यायचंच नाही भाई पावसाळ्यात पण. मला इथे असं एकदम विचित्र वाटलं.
जास्त करून लोक इकडे येतात.
हम्म.
तो पॉइंट एक व्ह्यू पॉइंट.
हा, इथपर्यंत ठीक आहे, ह्याच्या वरती जाणं वरतीच नाही. त्या गाडीचा नॉकिंग साऊंड बघ, इथपर्यंत येतोय. Cut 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 cut.
कसला आवाज येतो
इंजेक्टरचा आवाज येतोय.
एवढा बेकार?
हम्म.
त्याच्या गाडीत किती येत असेल?
हाच तर प्रॉब्लेम होतोय ते B S six compliant engine नसल्यामुळे. नवीन जे डिझेल आलंय ना, त्याच्यामुळे जुन्या गाड्यांना आवाज चालू होतोय.
नवीन डिझेल की डिझेल इंजिन?
जाऊ का?
नवीन डिझेल जे आता बी एस, आता याचं कसं इथेनॉल आलंय पेट्रोलमध्ये,
हां,
हा
तसं ह्या डिझेलमध्ये जे ऑइलीनेस आहे ना तो कमी झाला. आधी काय व्हायचं, इंजेक्टरला त्या डिझेलमधूनच लुब्रिकेशन व्हायचं. आता ह्याचा लुब्रिकेशन पॉईंट कमी झाला, ऑइल काहीच नाही, हे इंजेक्टर फेल होतच राहणार.
मग ऑप्शन नाही का काय?
म्हणून तर सेकंड हँड गाड्या नको डिझेल. दोन हजार एकवीसच्या आधीच्या सेकंड हँड घ्यायच्याच नाही डिझेल गाड्या.
हा बोल.
आपल्या गाडीला पण पुढे जाऊन हा प्रॉब्लेम आहे.
नाही, आपली एकवीसची आहे ना,
पण आपलं डिझेल तर खराबच आहे.
ती पण एंडिंग आहे एकवीस.
अरे बट हे तो
आपण कुठे सडवतोय टाकीमध्ये डिझेल, आपली रनिंग होते तेवढी, फुल टँक केली का आपली संपते तेवढी पटापट.
अच्छा, गाडीत डिझेल राहून नाही होतं का ते?
हा, सगळ्यात जास्त प्रॉब्लेम येतोय दोन हजार सोळा सतरा अठराच्या गाड्यांना. कसला आवाज आहे बघ तिचा, खारखार कन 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 करते. हळू घे बाबा.
मी ड्रायव्हिंग होतं आजकाल मला पुढे.
कशी पेंटेड आहे बघ अख्खी, रिपेंट आहे अख्खी गाडी.
कुठे उडू दादा तुम्हाला?
इथेच बस.
हो मग चलो, घाट समाप्त. धन्यवाद.
बोल. अभी जस्ट एक्झिट मारा.